रामकृष्ण हरी, जय श्रीराम. मी कीर्तनकार चैतन्य वाडेकर, एक संत साहित्याचा अभ्यासक आणि कीर्तनकार असण्याबरोबरच महाराष्ट्राची वाचन संस्कृती टिकणं आणि टिकवणं किती महत्वाचं आहे याची मला पुरेपूर कल्पना आणि जाणीव आहे. आपल्या पुण्यामध्ये, ज्या पुण्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, अशा या पुण्यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 13 डिसेंबर पासून 21 डिसेंबर पर्यंत बुक फेस्टिवल भरवण्यात आलंय आणि वाचन रसिकांसाठी फार मोठी ही पर्वणी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आतापर्यंत तुम्ही जर कोणी येण्याचे बाकी असाल तर आपण सर्वांनी या बुक फेस्टिवलला उपस्थिती लावायची आहे. मला असं सांगावंसं वाटतं की गेल्या वर्षी 400-450 स्टॉल होते आणि यावर्षी 600पेक्षा जास्त, 800पेक्षाही जास्त स्टॉल या ठिकाणी आहेत. तर मला असं वाटतं की नवयुवकांनी, नवतरुणांनी, वाचक रसिकांनी आपल्या ज्ञानात भर पाडण्यासाठी या पुण्यातल्या बुक फेस्टिवलला नक्की भेट द्यायची आणि आपल्या ज्ञानात भर पाडायची आहे. शेवटी एकच म्हणेल, वाचाल तरच वाचाल. रामकृष्ण हरी.